हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, आपल्या Amravati मध्ये काही plot विक्रीस आलेले आहे. ड्रीमलँडच्या आतमध्ये जे एक नवीन लेआउट ओपन झालेला आहे, तर तिथे काही plot विक्रीस आलेले आहे आपल्याकडे आणि मुदतीवर पण आहे गाईज, एकदम दीर्घ मुदतीवर plot अवेलेबल आहे. ड्रीमलँडच्या आतमध्ये बस जवळच आणि इथूनच त्याची लेआउटची एंट्रन्स होणार आहे. आणि हे जे ड्रीमलँड आहे तर हे आहे Amravati नागपूर रोडवर. बघू शकता रोड तर जसं ड्रीमलँड आहे Amravati नागपूर रोडवर आणि याच्या बस अपोजिट बस याला लागूनच तर हे ड्रीमलँड आहे. चला गाईज, आपण आतमध्ये जाऊ, तुम्हाला लेआउट कसा काय आहे ते दाखवतो आणि plot Size आणि काय रेट आहे ते तुम्हाला सांगतो. चला गाईज, आतमध्ये जाऊ आपण. गाईज, आपण ड्रीमलँडच्या आतमध्ये आलेलो आहे. हा रस्ता सरळ इथून गेटमधून इकडे येते आणि हाही रस्ता आहे यायला, दोन तीन रस्ते आहे इथे. लेआउट बघू शकता, असं लेआउट आहे. इथे गेट पण आता तयार करणार ते आलेले आहे. बघू शकता हे गेट वगैरे आता सध्या काम चालू आहे लेआउटचं, मुदतीवर असल्यामुळे. बघू शकता इथे चेकर्स वगैरे लागलेले आहे, नाल्या वगैरे सगळं तयार आहे. बस इथं सगळे तुम्हाला सुविधा भेटणार आहे गाईस. चला, मोठा डांबर रोड तयार होणार आहे. बघू शकता असं हे लेआउट आहे. मी याच्या आधी पण ह्या लेआउटचा व्हिडिओ बनवला टाकला होता. बघू शकता समोर गार्डन तयार होणार आहे गाईस. असं हे लेआउट आहे. आणि जे plot ची जे दिशा राहणार आहे गाईज, ती राहणार आहे पूर्व पश्चिम आणि plot ची साईज, plot ची दिशा राहणार आहे पूर्व पश्चिम आणि जे दिशा राहणार आहे सॉरी जे प्लॉ plot ची जी साईज राहणार आहे ती हजार ते अकराशे स्क्वेअर फूट किंवा त्याच्यात कमी जास्त होऊ शकते. बघू शकता असं हे लेआउट आहे. बस मार्केटला लागूनच हे बघू शकता हे ड्रीमलँड आहे. ड्रीमलँडच्या मार्केटला लागूनच हे लेआउट आहे. ह्या लेआउटमध्ये सगळ्या सुविधा होणार आहे, जसे की नाल्या तयार झालेल्याच आहे, स्ट्रीट लाईट येणार आहे आणि गेट वगैरे तर सगळं तयार झालेलंच आहे अर्धं काम. आणि इथे गार्डन तयार होणार आहे गाईज. बघू शकता तुम्हाला गार्डनकडे नेतो. इथे गार्डन वगैरे, गार्डन, मंदिर सगळं तयार होणार आहे. बघू शकता असं हे लेआउट आहे भरपूर मोठं. आणि याच्यात कोणाला plot वगैरे लागल्यास तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला स्क्रीनवर भेटूनच जाईल. बघू शकता हे गार्डनचं गेट आहे. ह्या दोन्ही रस्ते म्हणजे तिकडल्या रस्त्यावर एक गेट आहे आणि इकडल्या रस्त्यावर पण एक गेट आहे. बघू शकता मोठंसं भरपूर गार्डन आहे, एम्युनिटी एरिया पण राहणार आहे या साईडने. तर असं हे लेआउट आहे गाईज, पूर्व पश्चिम दिशा राहणार आहे plot ची आणि हे मार्केट आहे. तर गाईज या लेआउटमध्ये plot लागल्यास माझे संपर्क करू शकता आणि माझा व्हिडिओ मी इथे समाप्त करतो. आणि जर आपल्या amravati मध्ये कोणाला plot वगैरे लागल्यास किंवा घ्यायच्या विक्री करायच्या असल्यास माझ्याशीच तुम्ही संपर्क करू शकता. माझा नंबर तुम्हाला, आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत राहा, जेणेकरून समोरच्यापर्यंत सगळ्यांपर्यंत आपले व्हिडिओ पोचत आहे. तर ओके बाय गाईज, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.